नमस्कार मित्रांनो, काय गोष्टी तुमच्याबरोबर क- आ थांबा थांबा, आज लगेच स्क्रॉल करणार. खरंच पूर्ण व्हिडिओ बघाच, काय तुम्हाला वाटते ते पण मला सांगा. कमेंट शंभर टक्के जरूर करा आणि सबस्क्राईब तर प्रत्येक व्यक्तीने करा. आपला मित्र एवढा आबदतोय की बस बोलायचं काम नाही. आज दोन दिवस झालं जीवाला नीटनेटकी झोपसुद्धा नाही. तुम्हाला सांगतो, आज भाडं बार्शीकडल्या भागात आहे. इकडं इकडं आहे बिबट्याचा बोबाट आहे. मागले पाच सहा दिवसापासून बी चालू आहे आहे म्हणते ते इकडल्या भागात. गाडीचा झाला आहे घोटाळा, खराब रस्ता होता, <clears throat> काय टायर फुटलं आहे. स्टेपनी आणायची तर स्टेपनी पाहुण्याकडे एका पाहुण्यानं घेऊन गेला. ते तिकडे जाता डोळं तर गप्पा गप झाकतात आहे, पण गाडीत सामान आहे लय मोठं. दोन पाऊण दोन सव्वा दोन मग अडीच पाऊण तीन लाखाचं सामान आहे गाडीत. मग आता झोपायचं तर कसं झोप तर लागायची. मग तुम्हाला सांगतो, असं पण परिस्थिती काढावं लागते, त्याशिवाय पर्याय नाही. पैसा हा सुखासुखी मिळत नाही, कष्ट हे करावंच लागतं. आणि महत्त्वाचं काय, अक्षरशः तुम्हाला सांगतो, सकाळी बी जेवण काय एवढं म्हणावंसं नाही. एक चपाती खाल्ली होती बघा, त्याच्यावरतीच आहे. आता भुका बी लागल्या ते. आता मोहरं बी जवळजवळ सहा सात सात आठ नऊ किलोमीटर काय नाही, आणि महागं बी बघा सात आठ नऊ किलोमीटर काय नाही. आता आहे सगळे जंगल एरिया आहे, झाडं झुडपं दिसते ती सगळी बघा टोटल किर्र आहे नुसतं बघा. गाडीच्या काचा पिचा सगळ्या ओके वर करून बसलो गाडी गाडीतली लाईट लावून. आता पर्याय नाही, आता याला व्हिडिओ बनवायसाठी काढली बरं का. पण तुम्हाला माहिती असावे की मित्राची खरंच काय परिस्थिती आहे, मित्र कसा बाकीच्या बाकीच्या सगळ्या गोष्टीवरती झगडतोय, कसं समोर जातोय. मग मित्राला सपोर्ट करावा का नाही करावा. बाग ही गाडी आपली आज बघ आता शेवटी टायर होता, टायर आता कमजोर झाला होता, त्याच्यामुळं होऊ शकतं घोटाळा तोटाळा होणं साहजिक आहे. पण तुमच्या मित्राला सपोर्ट हा करावा लागतो. तुमचा मित्र त्याशिवाय चांगले दिवस तुमच्या मित्राला बघायला भेटणार नाहीत काय. मग जो पण आपला व्यक्ती व्हिडिओ बघेल त्यांना प्लीज सबस्क्राईब करावं, लाईक करावं, शेअर करावं, की जेणेकरून तुमचा मित्र चांगल्या परिस्थितीमध्ये काही दिवस चांगलं आयुष्य जगू शकेल. आणि खरंच मित्रांनो, आज तुम्हाला काय सांगायचं, भूक पण लागली आहे आणि झोप पण लागली आहे. दोन दिवस झालं डोळ्याला डोळा नाही. तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर जरूर करा.